हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार साहेब, बोला ना जी.
अरे मध्ये फोन केला होता, बहुतेक तुमचा नाही काय बोलणं आलं.
हां, हां, हां.
काय झालं, लागलं का आपलं इन्स्ट्रुमेंट?
हो सर, एक नंबर चालू आहे आता आपला.
एक नंबर म्हणजे रिझल्ट एक नंबर आहे का नुसतं इन्स्ट्रुमेंट एक नंबर आहे?
रिझल्ट इन्स्ट्रुमेंट पण आहे सर आणि त्याचे रिझल्ट पण.
काय काय मिळालं त्यामुळे तुम्हाला?
त्यामध्ये सर जे म्हणजे प्रोडक्टचे जे आधी आपण तयार करत होतो, त्याच्यामध्ये म्हणजे खूप जास्त तो म्हणजे हार्डनेस येत होती.
हम्म. हम्म.
किंवा त्याच्या थोडंसं टेस्टमध्ये असं थोडं खारटपणा असा वाटत होता, म्हणजे असं तुरट.
बरोबर.
तर आता ते काय झालं की म्हणजे ते तुरटपणा आपल्याला वाटत नाही आता आणि एकदम थोडासा सॉफ्टनेस वाटत आहे त्याच्यामध्ये, म्हणजे एकदम मॉइश्चरमध्ये नाही का, म्हणजे सॉफ्ट वाटत आहे आता आता.
बरोबर आहे. हम्म. मला असं सांगा, कारण मी तर ऍक्च्युअली अजूनपर्यंत गुऱ्हाळच नाही बघितलं कधी आणि डायबिटीज असल्यामुळे आमचा गुळाचा काही संबंधच नाही.
हां, हां.
तर मला असं सांगा की पूर्वी तुमचे जो काही मिळत होता गुळ त्याच्यामध्ये, तर त्याची क्वालिटी किती टक्क्यांनी इम्प्रूव्ह झाली?
हां, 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 हां. हां. हां, हां. हां. सर आता क्वालिटी म्हणजे कलरमध्ये इम्प्रूव्हमेंट आला मेन म्हणजे.
बरोबर.
कलरमध्ये इम्प्रूव्हमेंट आला सर.
हम्म. आणि हा.
आणि त्याची जे शायनिंग आहे, शायनिंगमध्ये पण इम्प्रूव्हमेंट आला, म्हणजे आता त्याच्यामध्ये चमक आली.
बरोबर. हम्म.
ह्या दोन गोष्टी आम्हाला जाणवल्या सर.
किती तास आपण सर्क्युलेशन करतोय ते?
तरी ते एक तास चालले सर, म्हणजे 1 तास 1.5 तास, पण त्याच्यावरती कारण की आपल्याला तेवढा टाइम नाही मिळत, आपण त्याच्यावरती नाही करत.
हा. नाही नाही, बरोबर आहे ना, ते बरोबर आहे, बरोबर आहे. ते तुमचं तुमच्या पद्धतीने करा, काही प्रॉब्लेम नाही.
हां, हां, हां.
आणि महत्वाचा विषय मग ठीक आहे, म्हणजे पॉझिटिव्ह फरक पडलेला आहे आणि इन्व्हेस्टमेंट त्याची रिकरिंग कॉस्ट आहे.
एकदम पॉझिटिव्ह.
एक आहे, ग्रेट.
हो, की प्रोडक्ट बद्दल आता आम्हाला एक युनिकनेस वाटत आहे त्याच्यामध्ये, की आम्ही जेव्हा प्रोडक्ट आम्ही सेल करतो तर आम्ही एक युनिकनेस सांगतो की बाबा आम्ही असं तयार करून सर आम्ही तुम्हाला विकत आहोत.
हा हा.
म्हणजे त्यांना आणखी काहीतरी वाटतं की बाबा काहीतरी युनिक करत आहेत हे, असं तर कुठे करत नाही, म्हणजे ज्यूस कंडिशनर.
हम्म. बरोबर आहे.
आणखी ते आमच्यासाठी म्हणजे खूप प्लस पॉईंट झाला तो ज्यूस conditioner.
Great great great. नाही नाही, आमचं पण तेच चाललंय की ऍक्च्युअल मध्ये शुगर मिल मध्ये जेव्हा जाईल ना ते, कारण तुमचं गुळ तयार होतोय, तिकडे साखर तयार होते, त्याच्यामध्ये हे म्हणजे त्याचं म्हणजे थोडक्यामध्ये कलरमध्ये फरक पडला, टेस्टमध्ये फरक पडला.
हं, हं. हो, बरोबर आहे सर.
आणि त्यांनी पिंपळे साहेबांनी सांगितले होते ना, ती डोरमळी सोनमळी एकदम निघते, तसं काय झालंय का?
हो. हो, हो. हो, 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 हो.
हा.
म्हणजे तो कसा होत आहे सर माहिती आहे का, जी मळी आहे की नाही, ते जेवढी जास्त आपण क्लीन करतो तेवढा त्याच्या कलरमध्ये पण इम्प्रुव्हमेंट होत आहे.
हम्म.
तर मळीचा काही प्रॉब्लेम नाही येत आहे आपल्याला.
ओके.
सांगण्यासारखं म्हणजे काही नाही सर, पण आपण एक ठामपणे सांगू शकतो की आपण हा एक टेक्नॉलॉजीचा वापर केला.
हा. येस येस, ग्रेट. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तो त्याचा नॅचरल गोडवा जो येतो ना, तो मला ते यांनी सांगितलं होतं पिंपळे साहेबांनी सगळं त्याच्यामध्ये.
आणि हां, हां. हं, हं.
पण कसं झालं होतं माहितीये का?
हां, गोडवा. हां, आता बरोबर बोलले तुम्ही.
हा हा, तो त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांची मळी जास्त निघाल्यामुळे गोडवा वाढतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्यामध्ये काय होते, हां, हां. आता मी सर तुम्हाला तेच सांगणार होतो.
हा.
विषय कसा झाला की काही काही आमच्याकडे नाही का ऊस नाही का असा खारट पण वाटत होता आधी, म्हणजे गुळामध्ये खारटपणा येत होत्या.
हम्म. हम्म हम्म.
पण आता आम्ही जेवढाही प्रोडक्शन केला, कमीत कमी आमचा 5-6 टन आता झाला.
हो.
आता 12-13 दिवस झाला आम्हाला चालू करून.
हम्म.
तर 5 ते 6 टन आपण गुळ काढला, तर त्याच्यामध्ये एका अजिबात आमचा खारट नाही निघाला. एक आम्हाला
त्याला माझ्या मते सांगतो त्याचं कारण सांगतो, जे मला माहिती आहे ते सांगतो, कदाचित चुकीचं असेल. काय माहितीये का, तुम्ही जेव्हा तो बॉन्ड ब्रेक करताना त्यावेळी त्याच्यामध्ये त्या कॅल्शियम मॅग्नेशियमनी सोडियमला पण अडकवलेला असतो आणि त्यामुळे तो खारटपणा येत असेल त्याच्यामध्ये, तर तो कदाचित त्याच्यामुळे असेल.
हं, हं. हं. अच्छा. हो, हो का?
आणि